नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. लोकमत पेपरची आजची आलेली बातमी आहे मित्रांनो, आणि डिसेंबरमध्ये तलाठी भरतीचे वारे असं हे जळगाव या विभागातली ही बातमी आहे. लोकमत न्यूज नेटवर्कची ही बातमी आहे आणि अत्यंत महत्त्वाची आणि अभ्यास करणाऱ्या माझ्या सर्व बांधवासाठी महत्त्वाची असलेली ही बातमी आहे. 71 रिक्त पदामुळे मिळणार पेसा क्षेत्रालाही दिलासा आणि पेसा क्षेत्रात कंत्राटी नियुक्ती असं या ठिकाणी ही बातमी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. महत्त्वाचं म्हणजे 2018 आणि 19 आणि नंतर 2023 नंतर तलाठ्याची पदे भरली गेली नाहीत. मात्र 2019मध्ये खूप मोठी जाहिरात आली होती मित्रांनो आणि त्यानंतर जाहिरात आलेली नाही. यामुळे भरपूर काही तलाठी बांधवावर कामाचा ताण वाढत आहे. महसूल मंत्र्यांनी तलाठी भरतीची प्रक्रिया हाती घेतली. 71 रिक्त पदासाठी डिसेंबर अखेरीस भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं हे जरी जळगाव जिल्ह्याचं आपल्याला वाटत असेल तरी या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी दिलेला आहे. राज्यात महसूल विभागात 3000 पदे रिक्त आहेत मित्रांनो आणि त्यातही सर्वाधिक 2471 रिक्त पदे तलाट्याची असल्याने सद्यस्थितीत एका तलाट्याकडे 3 ते 4 गावाचा कारभार दिला गेला आहे. म्हणजेच थोड्याच दिवसात आपल्याला 2471 पदाची भरती या ठिकाणी होणार आहे आणि डिसेंबर अखेरीस ही भरती निघू शकते. आचारसंहिता जर लागली तर जानेवारीमध्ये ही भरती होणार आहे मित्रांनो. आणि लागलीच आपण आणखीही अभ्यासाला सुरुवात जर केली नसेल तर अभ्यासाला सुरुवात करा आणि पाहूयात पुढे काय सांगता येते. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठी जातो. अनेकदा एखाद्या गावात तलाठी 15 दिवसातून एकदाच येतात. यामुळे शेतकऱ्यांना चावडीच्या पायऱ्या किमान चार वेळा तरी चढाव्या लागतात आणि तलाट्याचा भार हा अनेकदा कोतवालाला देखील याचा भार पडतो. ही वस्तुस्थिती आहे. राज्याला सर्वाधिक महसूल देणारा तलाट्यावरील भार कमी होणार असलेला तरी गहन प्रश्न असा निर्माण झाला आहे. म्हणून ही भरती लवकरात लवकर करण्यात येणार आहे. राज्यात गेल्या काही महिन्यापासून रिक्त असलेली ग्राम महसूल अधिकाऱ्याची अर्थात तलाठ्याची 1700 पदे भरली जाणार आहेत. आणि म्हणून मित्रांनो अभ्यासाला लागा. आणखीही आपण अभ्यास सुरू केला नसेल तर आपण लवकरात लवकर अभ्यास सुरू करावा. आणि अधोरेखित करून मी आणखी सांगतोय की लोकमत पेपरला आलेली ही बातमी आणि त्यासाठी शासनाच्या वतीने प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरीस आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता सूत्राकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि खाली आपण पाहतच आहोत की हा पेपर आहे 27 ऑक्टोबर 2025चा, पेज नंबर 4, जळगाव मेनचा हा पेपर आहे मित्रांनो. आणि अशी ही आपण या ठिकाणी बातमी पाहिली. आणि की ही आपण आपल्या चॅनलला Abhijat Marathi या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल मित्रांनो तर एकदा सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला यासाठी नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.